नमस्कार सर्वांना. तर बांधकाम कामगार विभाग या विभागामध्ये पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ आपल्यासाठी महत्त्वाचा घेऊन आलेला आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर तुम्ही इथं बघू शकता, ज्या पण बांधकाम कामगारांनी नोंदणी केलेली आहे तर त्या बांधकाम कामगारासाठी अत्यंत महत्त्वाची आणि खुशखबर आहे की ज्या बांधकाम कामगारांनी फॉर्म भरलेला आहे आतापर्यंत, तर अशा बांधकाम कामगाराचे फॉर्म अप्रूव्हल झालेले आहे आणि त्याची पावती कशी भरायची तर ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तुम्हाला काय करायचं आहे, कामगार कल्याणच्या वेबसाईटवर येऊन जायचं आहे. इथं तुम्हाला गुगलवर येऊन कामगार कल्याण सर्च करायचं आहे. कामगार कल्याण इथं बघू शकता तुम्ही, कामगार कल्याण सर्च करायचं आहे तुम्हाला. अशा प्रकारे सर्च केल्यानंतर तुम्हाला जी पहिली वेबसाईट येईल Maharashtra building and other construction, ती ओपन करून घ्यायची आहे. इथं construction worker profile log in इथं करायचे आहे. आता मी इथं आधार क्रमांक टाकून घेतो, तुम्ही बघू शकता. सदो मी इथं आधार क्रमांक टाकणार आहे. इथं मी आधार क्रमांक टाकून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मोबाईल नंबर टाकून घेतलेला आहे. बघा इथं मोबाईल नंबर आणि आधार क्रमांक टाकून घेतो. इथं मोबाईल नंबर आधार क्रमांक टाकल्यानंतर प्रोसीड टू फॉर्म म्हणणार आहे. प्रोसीड टू फॉर्म भरल्यानंतर तुमचा जो मोबाईल नंबर आहे त्या मोबाईल नंबरवर ओ टी पी येईल, तो ओ टी पी आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे. मी इथं टाकून घेतो. बघा जो ओ टी पी आलेला आहे तो मी इथं टाकून घेतलेला आहे आणि व्हॅलिडेट ओ टी पी असं म्हणणं आहे. इथं तुमच्यासोबत महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगाराचा फॉर्म ओपन होईल. आता हा फॉर्ममध्ये इथं तुम्ही बघू शकता ॲप्लिकेशन स्टेटस ॲक्सेप्ट झालेलं आहे. आता यांचं रजिस्ट्रेशन नंबर तयार करायचा आपल्याला, जनरेट करायचा आहे. तर तो कसा जनरेट करायचा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर तो जनरेट करण्यासाठी तुम्हाला खाली यायचं आहे इथं पेमेंट डिटेलमध्ये. तर इथं पेमेंट डिटेलवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर ही एक लिंक येईल, त्या लिंकवर क्लिक करायचं आहे. लिंकवर क्लिक केल्यानंतर परत आपल्याला आधार क्रमांक टाकून घ्यायचा आहे. मी टाकून घेतो. मी इथं आधार क्रमांक टाकून घेतलेला आहे आणि परत आपल्याला मोबाईल नंबर टाकायचा आहे. मी मोबाईल नंबर टाकून घेतो. बघा तुम्ही इथं बघू शकता, मी आधार क्रमांक आणि मोबाईल नंबर टाकल्यानंतर एक ओ टी पी सेंड येईल आपल्या. परत जो मोबाईल नंबर तुम्ही दिलेला आहे त्या मोबाईलवर एक ओ टी पी येईल, तो आपल्याला ओ टी पी इथं टाकून घ्यायचा आहे. तर आपला मोबाईल नंबर जो दिलेला आहे त्याच्यावर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे. तर मी मोबाईलवर चेक करत आहे की आपण जो नंबर दिलेला आहे त्याच्यावर एक ओ टी पी येईल. तुम्हाला पावती जनरेट करण्यासाठी लगेच जेवढ्यांनी फॉर्म भरलेला आहे तेवढ्यासाठी पावती आलेली असेल. तर मी ओ टी पी टाकून घेतो. ओ टी पी टाकल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता रजिस्ट्रेशन फीस एक रुपया आहे, त्याची फक्त पेमेंट एक रुपयात तुम्ही हा फॉर्म भरू शकता. तर मेक अ रजिस्ट्रेशन पेमेंट म्हणजे आपल्याला पेमेंट करायचं आहे, तर मी त्यासाठी क्लिक करतो. तर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर बारकोड ओपन होईल. इथं क्यू आर कोड बघू शकता तुम्ही. इथं तुम्ही की क्यू आर कोड इथं भीम यू पी I Kim करून मेक अ पेमेंट करायचं आहे तुम्हाला. इथं तर इथं थांबायचं आहे तुम्हाला. तुमच्यासमोर एक क्यू आर कोड येईल, त्या क्यू आर कोड तुम्ही तुमच्या मोबाईलद्वारे स्कॅन करून घ्यायचा आहे तुम्हाला आणि पेमेंट करायचं आहे. मी इथं तुम्हाला दाखवतो पेमेंट करून. तर मी माझ्या मोबाईलद्वारे ते एक रुपयाचं पेमेंट करणार आहे आणि इकडं थांबायचं आहे तोपर्यंत पेमेंट होईपर्यंत. तर मी इथं एक रुपयाचं पेमेंट केलेलं आहे. तुम्हाला त्याचं पण स्क्रीनशॉट स्क्रीनवर दाखवतो मी. आणि दाखवल्यानंतर इथं तुम्हाला बघा आता इथं क्यू आर पेमेंट झाल्यानंतर आपोआप ही साईड रिफ्रेश होईल. बघा रिफ्रेश होत आहे. तर रिफ्रेश झाल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता व्हेरिफिकेशन करत आहे ते बँकेकडून की तुमचं पेमेंट झालेलं आहे का. तर पेमेंट झालेलं आहे सक्सेसफुली. तुम्ही इथं बघू शकता पेमेंट डिटेल सक्सेसफुली झालेला आहे आणि तुमचा फॉर्म ॲक्टिवेट झालेला आहे. तर आता आपण परत फॉर्मवर जाऊन बघूया की आपला फॉर्म जो भरलेला आहे तो ॲक्टिवेट झालेला आहे की नाही. परत आपल्याला प्रोफाईलवर यायचं आहे. इथं आधार क्रमांक टाकून घ्यायचा. मी आधार क्रमांक टाकून घेतो. टाकून घेतला मी. इथं रजिस्ट्रेशन मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर पण टाकून घेतला आणि प्रोसीड टू फॉर्म केलं. परत एक आपल्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी येईल, तो आपल्याला ओ टी पी टाकून घ्यायचा आहे. तर मी ओ टी पी टाकून घेतो. तर माझ्या मोबाईलवर एक ओ टी पी येईल आणि तो ओ टी पी मी टाकून घेणार आहे. ओ टी पी आलेला आहे माझ्या नंबरवर. तर आपल्या मोबाईलवर पण एक मेसेज येईल, त्यानंतर तुम्हाला ते नोंदणीकृत जो एम एच अठरा नंबर आहे, आपला आधार क्रमांक आहे, तर तो आधार क्रमांक तुम्हाला येऊन जाईल. तर आपल्याला जो ओ टी पी आहे तो ओ टी पी आपण इथं टाकून घ्यायचा आहे. तर मी ओ टी पी इथं टाकून घेणार आहे. ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला इथं ॲक्सेप्ट फॉर्म आणि ॲक्टिवेट फॉर्म दिसत आहे. तुम्ही इथं बघू शकता रजिस्ट्रेशन नंबर पण तयार झालेला आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ अशा प्रकारे तुम्हाला तुमचे एक रुपयाची पावती भरून तुम्ही तुमचं बांधकाम कामगार म्हणून नोंदणी करू शकता. तर अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, शेअर करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद. तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ आणि नवनवीन माहिती घेऊन येणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो, thank you. आणि याची तुम्हाला पावती काढायची तर आपण इथं जाऊन याची पावती पण काढू शकतो. तुम्हाला इथं त्याची एक रुपयाची चलन आणि पावती कशी काढायची तर ती पण आता बघूया. तर तुम्हाला ह्यामध्ये तुम्ही खाली दिसत असेल पेमेंट डिटेल, इथं तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला प्रिंट ॲज रिसिप्ट, तर त्याची तुम्हाला रिसिप्ट पण काढून घेता येईल. तर ही रिसिप्ट तुम्हाला इथं बघू शकता तुम्ही, इथं ते रिसिप्टची प्रिंट काढून घ्यायची तुम्हाला. तर मी इथं प्रिंट सेव्ह करून घेतो. तर अशा प्रकारे तुम्हाला ती प्रिंट वगैरे काढून तुम्ही बघा प्रिंट पण आपण घेतलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हा फॉर्म भरू शकता. तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करा, फॉलो करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.